रामराम मंडळी, तर आज चाललोय आपण विलाजिओ मॉलमध्ये आणि सर्वांची तयारी चालू आहे. चिमू बघताय कमेंट्री मोबाईलची. आम्ही झालो रेडी. आता बुक करूया उबरची टॅक्सी. आज कुठली टॅक्सी येईल बघूया आपण. आज उबर येणार आहे टोयोटा उबर रश. तर रशची मॉडेल आज येणार आहे. कधी इनोवा येते, कधी एक्सपांडर, कधी रिटिका पण जामेला येतं. हा आपला विला
तीन वाजले.
आपल्या घरापासून फक्त तीन मिनटं अंतरासमोर दिसतंय तो मॉल आहे अल्खोरचा अन्सार गॅलरी. सुपर मार्केट आहे मोठासा अन्सार गॅलरी. आज शुक्रवार असल्यामुळे लय गर्दी लोकांची संध्याकाळी होणार आहे. तर टॉर्च लाईटची बिल्डिंग आले म्हणजे आपण मॉल जवळ आलेलो आहे सध्या. अस्पायर झोन मोजून चाळीस मिनिटात आलेलो आहे आणि पाठीमागं बघू शकता आज लय गर्दी आहे, लय गाड्या आहेत. तर मागं इथं आलो, नाखवा बोटीने फिरवायला का हा गाणा गायला आणि लय फेमस झाला गाणा तो. आणि लोकांनी लय लोकांनी इंस्टाग्रामला मेसेज केला, फेसबुकला मेसेज केला, नक्की लोकेशन आहे कुठला. तर हा लोकेशन आहे कतारचा villaggio mall आणि आमच्या पाठीमागच आहे त्याला. एकदम व्हेनिस सारखा बनवला आहे, जबरदस्त, शानदार, जिंदाबाद. चार अडल्टचे तिकीट काढलेले आहे. आता या बोटीने फिरवाल का या गाण्यामध्ये आईची, बाबाची, निधीची, चिमूची.
हॅलो एव्हरीवन, तो आता आम्ही बसलोय बोटीमध्ये आणि आता आमच्यासोबत आई बाबा पण आहेत.
आई बाबा, चिमू बाहेर आहे.
बघू शकता तुम्ही. हाय हाय करा निधी. आजपर्यंत आपण गोव्याच्या किनाऱ्यावर वगैरे गेलेलो, आता आपण कतारच्या किनाऱ्यावर फिरतोय. आई, कसं वाटतंय बोटीत? बाबा, तुम्हाला कसं वाटतंय कतार?
मस्त वाटतंय.
आणि हा व्ह्यू आहे ह्या मॉल मधला, खूप छान. कतारच्या बोटीमधली सफर जाम भारी वाटतंय एकदम.
आवाज गेला.
हा कॅरी फॉर.
आता आम्ही चाललो बसमध्ये बसायला. चिमूची इच्छा झाली बसमध्ये बसायची. आता खाते आईस्क्रीम. आईस्क्रीमची इच्छा पूर्ण झाली, आता बसची इच्छा पूर्ण करणार आम्ही.
तर वाट बघता बी एस टी मुंबईच्या बसची चिमूसाठी. चिमू खाते आईस्क्रीम. समोर एकदम जबरदस्त असा तलाव, व्हेनिसचा अनुभव एक नंबर. तर चिमूची बस आलेली आहे. आता तिकीट काढलेलं आहे पंचवीस रुपये. आई आणि चिमू बसमध्ये चालले.
आजा कुठं बसता? वरती बसतात. जा तू पण जा. जा आईला नाही, म्हाताऱ्या आईला. माणसा घेतल्याशिवाय नाही जायचं ती.
आम्ही वाट बघताव सुंदर सुंदर या पाण्याच्या व्हेनिसच्या किनारी. चिमू गेलेले आहे बसमध्ये, पूर्ण मॉल फिरून आणतील तिला आता. सेम सेम ग्लोबल व्हिलेजमध्ये आल्यावर असं वाटतं, सेम ग्लोबल व्हिलेजचा असा ब्रिज आहे छोटं छोटं, आणि त्या ब्रिजवरनं आपण फोटो काढू शकतो. एकदम मस्त वाटतंय. चिमूची बस राईड झालेली आहे. आता बघता पोरींची वाट. निधीन सानिया फिरतात मॉलमध्ये, लिपस्टिका बघताना दिसत्या. तर आम्ही काय करू शकत नाही सध्या, त्याच्यामुळं वाट बघता. आता इथून आपण जाणार दुसऱ्या ठिकाणी. दुसरा मॉल आहे तो मॉल ऑफ कतार. त्या मॉलला अजूनपर्यंत आम्ही गेलो नाही एवढे दिवस, दीड वर्ष झाला तरी. आता मॉल ऑफ कतार बघूया आपण. पोरींची वाट बघता आम्ही, कंटाळली आता, शेवटी बसतात. उबर बुक केली आता मॉल ऑफ कतार जाण्यासाठी. पोरी घेतला, काहीतरी परचेस करून आणलाय. आणि मित्सुबिशी एक्सपांडर येते आता आमच्या आम्हाला पिकअप करायला. मॉलच्या बाहेर आलो आम्ही.
कुठलं गाव?
Brother, which country?
Ethiopia.
Ethiopia. Ethiopia, Africa, Africa देशात.
Ethiopia कुठं? Yes, good. Africa, अच्छा.
एक्सपांडर जाम भेटते आम्हाला कधी पण उबरने आलो तर.
आफ्रिका.
हा समोरच मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो कनेक्टेड मॉल.